जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्यश्रींच्या 32व्या स्मृती दिनानिमित्त मोफत दंतरोग तपासणी आणि उपचार शिबिर घेण्यात आलं. श्रीमती विजयाबाई मोहनलालजी रांका परिवाराच्या वतीनं शिबिरासाठी सहकार्य करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी किरण रांका, सूर्यकांत रांका, संजय रांका, चंद्रकांत रांका, अमोल रांका, आदेश रांका, संतोष बोथरा, बाबूशेठ लोढा, डॉक्टर आशिष भंडारी, सुभाष मुनोत, डॉक्टर अपर्णा पवार, डॉक्टर प्राची गांधी, डॉक्टर प्रणव डुंगरवाल, डॉक्टर अमृता देडगावकर आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी रांका परिवार हॉस्पिटलच्या सेवा कार्यात नेहमीच योगदान देत असल्याचं सांगितलं.
विजयाबाई रांका दिले आल्या नाही, पण त्याही भरभरून आशीर्वाद देण्यासाठी त्या निश्चित येत असतात, पण आता वयामुळे मला वाटतं त्या आल्या नाही. तर त्यांचे खूप साऱ्या आशीर्वाद घेऊन आणि या मेडिकल कॅम्पला प्रत्येक प्रत्येक महिन्याला आपण असे काही प्रायोजकत्व घेऊन आणि समाजाच्या अंतिम घटकाचा आपण पोहोचण्याचा प्रयत्न करीत असतो. आचार्य श्रींचं स्वप्न होतं का समाजाच्या अंतिम घटकापर्यंत ही सेवा पोहोचवली आणि त्या कॅम्पच्या माध्यमाने आपण या मार्च महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये असे वेगवेगळे मेगा कॅम्प असे घेतो आणि तसेच दर महिन्यातही दोन वेगवेगळे कॅम्प आपण घेत असतो. आज डेंटल कॅम्प केला. यामध्ये आपण मागच्या एक 4 महिन्यापूर्वी असं रिनोव्हेशन केलं. तीन डेंटल चेअर आमच्या डॉक्टर अपर्णा परिवार पवार मॅडम आहे, आमच्या डॉक्टर प्राची आणि डॉक्टर कोमल डांगे, प्राची गांधी या सर्व एकदम यंग लेडी आहेत आणि खूप मनोभावे काम करतात. त्यामुळे मला वाटतं रोज दिवसेंदिवस आपलं काम वाढत आहे आणि जवळजवळ 12 सुपर स्पेशालिस्ट या डेंटल डिपार्टमेंटमध्ये काम करतायत. म्हणजे कोणतेही आता डेंटलवरती असं कोणतेही आजार नाही का तिथे आपल्याकडे डॉक्टर नाही. या तिन्ही लेडीजच्या माध्यमाने आपण सकाळी 10 ते संध्याकाळी 8 अशी OPD चालते आणि यामध्ये दर शनिवारी OPD total 100% free असते. आणि बाकीचेही डेंचर असो, रूट कॅनल असो किंवा दात एक्स्ट्रॅक्शन, दात काढणे वगैरे असे जे काही आजार आहेत ते बाहेर समजा 100 रुपये लागत असेल तर आम्ही 30 रुपये ते करतो. आणि एखादा पेशंट साधारण असेल तर त्याच्याकडं पैसा हा महत्त्वाचा नाही, त्याचं काम झालं पाहिजे. ही आनंद ऋषी हॉस्पिटलची संकल्पना आहे आणि आमच्या सगळ्या डॉक्टर मंडळी खूप खूप सेवाभावाने काम करतात. त्यामुळे निश्चित दररोज आणि दर महिन्याला काम वाढत आहे.
शिबिरात 216 रुग्णांची मोफत दंत तपासणी करण्यात आली.
सर्वांचे चरणी कोटिशः वंदन. इथं उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. मी डॉक्टर प्राची गांधी, आनंद ऋषी डेंटल डिपार्टमेंट इथं कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहे. डॉक्टर अर्पणा पवार आणि मी, आम्ही दोघं हे फुल टाईम डेंटिस्ट आहोत. पवार मॅडम सकाळी 11 ते 4 आणि मी 4 ते 8 अशा वेळेमध्ये आम्ही OPDला उपलब्ध असतो. आपल्याकडे सिमेंट भरण्यापासून ते इम्प्लांट आणि ट्रॉमा, कॅन्सर सर्जरीसारख्या प्रोसिजरपर्यंत अल्प दरात कव्हर होतात. दर शनिवारी आपल्या इथे मोफत OPD असते, ज्याच्यामध्ये ट्रीटमेंट चार्जेसवर पण आपल्याला डिस्काउंट भेटतं रेग्युलर चार्जेसपेक्षा. आपल्याकडे 12 सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स आहेत ऑन कॉल व्हिजिटिंग. त्याच्यामध्ये रूट कॅनल तज्ज्ञ, लहान मुलांचे तज्ज्ञ, क्लिपचे doctor, cancer surgeon, implant specialist हे सगळे आपल्याकडे उपलब्ध आहेत.
जय महावीर, जय आनंद.
आनंदऋषीजी दंत शिबिर हे आम्हाला दरवर्षी लाभ भेटला आहे राका परिवाराला. तर आम्ही आनंदऋषीजी हॉस्पिटल आणि सगळ्यांना खूप खूप आभारी आहे. आणि जे डॉक्टर आहेत त्यांचं सगळ्यांनी म्हणजे नाही का खूप त्यांचे पण खूप खूप आभारी आहे आम्ही की ते दरवर्षी एवढं चांगलं काम करत आहेत आणि सर्व पेशंटनी चांगल्यात चांगलं ह्याचं या शिबिरचं लाभ घ्यावा. यापुढेही आनंदऋषीजी हॉस्पिटलसाठी आम्ही राका परिवारातर्फे काही सेवा करू शकतो, तर आम्ही खूप खूप आभारी आहे त्याच्यासाठी आणि दरवर्षी आम्हाला ही संधी द्यावी.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.